दिवाळीचा सण आहे, लक्ष्मीपूजन आज होत आहे आणि दिवाळीचा सण म्हणजे आपल्याला माहिती आहे की मराठी संस्कृतीतला एक अतिशय महत्त्वाचा सण. दिवाळी म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, उत्साह, प्रेम, भरभराट, समृद्धी घेऊन येणारा हा सण आहे आणि दिवाळीला प्रकाशाचा सण देखील त्या ठिकाणी म्हणलं जातं आणि आपल्या जीवनामध्ये प्रकाश घेऊन येणारा हा सण आहे. आणि खऱ्या अर्थाने संगमनेर दूध संघाच्या माध्यमातून तालुक्यातील सर्व दूध उत्पादक असतील, सर्व शेतकरी असतील, या यांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक दिवाळी गोड करण्याचं काम दूध संघामार्फत होत असतं. यावेळची दिवाळी थोडी आणखी गोड करण्याचं काम आम्ही प्रयत्न या ठिकाणी केला आणि दूध उत्पादकांना जास्तीचं रिबेट, कर्मचाऱ्यांना जास्तीचा बोनस यावर्षी आम्ही दिलेला आहे आणि त्यामुळं ही दिवाळी आणखी गोड या ठिकाणी झालेली आहे. या वर्षात जर आपण बघितलं तर दूध संघाच्या माध्यमातून मग पेमेंट असेल, रिबेट असेल, इतर गोष्टी असतील, या सर्वांच्या माध्यम कर्मचाऱ्यांचे पगार असतील, बोनस असतील, हे सर्व मिळून एका दिवसामध्ये दूध संघाने एक्केचाळीस कोटी रुपये बँकेत वर्ग त्या ठिकाणी केले. आणि एवढंच नाही तर आमच्या तालुक्यातील आपल्या सर्व गाव पातळीच्या दूध संस्था आहेत, दूध डेरे आहेत, यांनी देखील तेवढीच रक्कम अनामतच्या स्वरूपात असेल, रिबेटच्या स्वरूपात असेल, ही त्या ठिकाणी टाकली. आणि एकंदर जर आपण विचार केला तर जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपये दूध संघाच्या माध्यमातून आणि दूध संघाच्या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये या दिवाळीला त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि त्यामुळं आपण बघतोय की संगमनेरची बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर फुललेली आहे. शहरामध्ये सर्व दुकानांमध्ये इतकी गर्दी आहे, सर्व शहराची बाजारपेठ फुललेली आहे आणि व्यापारी वर्गात देखील एक वेगळा आनंदाचा वातावरण, उत्साहाचं वातावरण आहे. व्यापाऱ्यांची देखील दिवाळी त्या निमित्ताने गोड झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने दूध व्यवसायाच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था ही खूप मजबूत झालेली आहे. सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था खूप त्या ठिकाणी मजबूत झालेली आहे. आणि संगमनेर तालुक्याचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा अतिशय आणि सर्व सहकारी संस्था या अतिशय मजबूतपणे वाटचाल करतायत आणि शेतकरी असतील, दूध उत्पादक असतील, यांच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करण्याचं काम या संस्थांमार्फत त्या ठिकाणी होतंय. मी आपल्या सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपण राजहंसचे आमचे सर्व उत्पादनं असतील, अतिशय शुद्ध दुधापासून, शुद्ध तुपापासून बनवलेले, मग ते सोनपापडी असेल, पेढा असेल, बर्फी असेल, गुलाबजामुन असतील, ही सर्व गोड पदार्थ आपण ते त्याचा वापर करून ही दिवाळी आणखी गोड करावी अशी आग्रहाची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि पुन्हा एकदा हे दिवाळीच्या निमित्ताने आपल्या जीवनामध्ये खूप सुख, समृद्धी, आनंद, भरभराट आपल्या जीवनामध्ये येवो अशी शुभेच्छा या ठिकाणी.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.